जुबेरच्या मोबाईलमध्ये लादेनचं भाषण आढळून आलं असून ए के फोर्टी सेवन गनचीही माहिती मिळाली. पोलिसांनी त्याच्या संपर्कातील मनपा शिक्षकांसह तिघांना ताब्यात घेतलं.
पुण्यातील एटीएस पथकानं अल कायदा या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असलेल्या जुबेर हंगरगेकरच्या सी डी आरवरून मूळ सोलापूरच्या दोन भावांना ताब्यात घेतलं. त्यातील एक जण सोलापूरच्या महापालिका शाळेत शिक्षक आहे, तर दुसरा पुण्यात I T कंपनीत चांगल्या वेतनावर कामाला आहे. या दोघांनाही चौकशी करून नंतर सोडून देण्यात आलं. दरम्यान सोलापूरच्या आणखी एकाला पुण्यात ताब्यात घेण्यात आल्याची माहिती आहे. एटीएसचं पथक बुधवारी सोलापुरात आलं होतं. जुबेर वय बत्तीस, राहणार कोंढवा, पुणे हा मूळचा सोलापूरचा रहिवासी आहे. जुबेरच्या मोबाईलमध्ये या दोघांचे नंबर आढळले. दोन्ही भाऊ सोलापूरच्या जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहण्यात असल्याचं समजतं. तर तिसऱ्या संशयिताला मात्र अजून एटीएस पथकानं ताब्यातच ठेवलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील वळसंग येथील एका शाळेत सतरा ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान व्यक्तिमत्व विकास शिबिराचा कार्यक्रम झाला. हे शिबिर सोलापूर शहरातील एका वकिलानं आयोजित केलं होतं. त्यासाठी आधी सोलापूरच्या जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका स्थळाचीच निवड केली होती, पण पोलिसांनी परवानगी न दिल्यानं हा कार्यक्रम वळसंगच्या शाळेत घेण्यात आला. त्या शिबिराला जुबेर आला होता. त्यामुळं संबंधित शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांची चौकशी करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवांचीही चौकशी होईल. या कार्यक्रमाला सोलापूर शहरातील पंचवीस ते तीस जण उपस्थित होते. नावांची खात्री झाल्यानंतर या सर्वांचीही चौकशी केली जाणार आहे. जुबेर हा वळसंग येथील शिबिरासाठी आला होता. त्याचबरोबर पुण्याचा आणि छत्रपती संभाजीनगर येथील प्रत्येकी एक जण सहभागी झाला होता. त्यामुळं एटीएसचं पथक या सर्वांना ताब्यात घेऊ शकतं. पंचवीस लाखांचं घसघशीत पॅकेज असलेली नोकरी सोडून जुबेर अल कायदा या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात आला. त्याला तसंच फंडिंग मिळत असावं असा अंदाज सूत्रांनी व्यक्त केला. सोलापुरात यापूर्वीही दहशतवादी कारवाया उघडकीस आल्या होत्या. त्याच्याशी जुबेरची लिंक आहे का याचाही तपास सुरू आहे. जुबेरच्या लॅपटॉपमध्ये आणि मोबाईलमध्ये ओसामा बिन लादेनच्या प्रक्षोभक भाषणाचं उर्दू भाषांतर, इन्स्पायर या सन दोन हजार अकरामधील दुर्मिळ मासिकातील ए के सत्तेचाळीस रायफलनं गोळीबार करण्याचं आणि बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीची माहिती तसंच छायाचित्र मिळून आली आहेत. या माध्यमातून तो तरुणांची माथी भडकावत असल्याचा संशय आहे. त्याच्या अत्यंत जवळच्या सुरा कमिटीतील सात ते आठ जणांचीही एटीएसनं चौकशी सुरू केली आहे.
हे सर्वजण पुण्याचे रहिवासी आहेत. जुबेर हा चेन्नई इथून एका कार्यक्रमावरून पुण्यात साथीदारासह आला होता. तिथंच त्याला ए टी एसनं ताब्यात घेतलं होतं. त्याच्या साथीदाराला चौकशी करून सोडून दिलं होतं, पण गुरुवारी पुन्हा त्याला चौकशीसाठी बोलावण्यात आलं. जुबेरच्या पत्नीची देखील ए टी एसच्या पथकानं चौकशी सुरू केली आहे. कोंढवा परिसरातील मागील चार ते पाच वर्षातील विविध संशयितांच्या संपर्कात जुबेर असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळं यापूर्वीच्या कारवायांचा संदर्भ जुबेरशी आहे का याचाही तपास सुरू आहे.